नमस्कार. माढा लोकसभा मतदारसंघातील वाद काही केले शमताना दिसत नाहीत. भाजपाने रणजित सिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिली खरी, पण त्यांना विरोधक तर विरोध करीत आहेतच, पण अंतर्गत विरोधाचाही मोठा सामना त्यांना करावा लागत आहे. महायुतीत असलेल्या शिंदे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी तर हा उमेदवार आम्हाला नको असं स्पष्ट जाहीर केलं आहे. उमेदवारी मिळाली नसल्यानं मोहिते पाटील नाराज आहेतच. केवळ नाराज नाही तर त्यांनी वेगळी भूमिका घेतल्याचंही दिसून आलं. माढा लोकसभा मतदारसंघात भाजपाने विद्यमान खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांना पुनश्च उमेदवारी दिल्यामुळे प्रचंड नाराज झालेले धैर्यशील मोहिते पाटील यांनी निंबाळकर यांची उमेदवारी बदलण्यासाठी संपूर्ण मतदारसंघात गाव भेटीच्या नावाखाली दबाव वाढवण्याचा प्रयत्न केला होता, पण अचानक त्यांची गाव भेट थांबली आहे. यातून मोहिते पाटील टोकाची भूमिका घेणार नाहीत काय असंच आता स्पष्ट होत चाललं आहे. रासपचे नेते महादेव जानकर हे राष्ट्रवादी sharad pawar गटाचे संभाव्य उमेदवार म्हणून चर्चेत असतानाच जानकर हे महायुतीत दाखल झाले आहेत. मोहिते पाटील हे सुद्धा माघार घेण्याच्या मनस्थितीत असल्याचे संकेत आता मिळू लागले आहेत. त्यामुळे भाजपच्या विरोधात राष्ट्रवादी sharad pawar यांची रणनीती कशी राहणार याची उत्सुकता आता आहे. या मतदारसंघात शेकापचे दिवंगत ज्येष्ठ नेते भाई गणपतराव देशमुख यांचे नातू डॉक्टर अनिकेत देशमुख हे उमेदवार असतील का याबाबतही अजून तरी स्पष्टता आलेली नाही. रासपचे नेते महादेव जानकर हे महायुतीमध्ये दाखल होऊन परभणीची जागा लढवण्याची तयारी करीत असतानाच दुसरीकडे आमदार रणजित सिंह मोहिते पाटील यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. या भेटीतून माढ्यातील धैर्यशील मोहिते पाटील यांचे भाजपाच्या विरोधातील संभाव्य बंड शमल्याचे संकेत मिळू लागले आहेत. इकडे स्वतः धैर्यशील मोहिते पाटील यांनी मतदारसंघात करमाळा, सांगोला, माढा, माळशिरस, फलटण, माणखटाव परिसरात गेल्या आठवड्यापासून सुरू केलेला गावभेट दौरा थांबवला आहे. या गावभेट दौऱ्यात त्यांच्या पत्नी शीतल देवी, मुलासह चुलत बंधू शिवतेज सिंह, अर्जुन सिंह तसेच चुलत बहीण स्वरूपा राणी आदींनी दररोज 10-10 गावांना भेटी देऊन अप्रत्यक्षपणे प्रचार सुरू केला. मात्र मोहिते पाटील हे आपण भाजपामध्येच असून लोकसभा निवडणुकीत जनमत आजमावण्यासाठी आपण फिरत असल्याचं स्पष्टीकरण देत राहिले. तर निवडणूक राजकारणात नेहमीच किंग मेकर अशी भूमिका बजावणारे त्यांचे चुलते जयसिंह मोहिते पाटील यांनी आक्रमक भूमिका घेत खासदार रणजितसिंह निंबाळकर यांच्या विरोधात कोणी उभं राहत नसतील तर आपण स्वतः या निवडणुकीच्या रणसंग्रामात उतरणार आहोत असं जाहीरही केलं.
आता धैर्यशील मोहिते पाटील यांचे परतीचे दोर कापण्याचा प्रयत्न केला होता हे त्यांनी हे सगळं म्हणाल्यानंतर, पण आता मोहिते पाटील यांच्या तंबूत अचानक शांतता कशी? बंड थंड झाले की कसली धमकी देऊन गप्प केले? खासदार रणजितसिंह निंबाळकर यांना तीव्र विरोध करणारे विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे निंबाळकर यांनी सुरुवातीला अकलूजमध्ये येऊन मोहिते पाटील यांच्याशी खलबती केली होती. नंतर त्यांनी फलटणमध्ये समर्थकांचा मेळावा घेऊन तशी भूमिकाही जाहीर केली. मोहिते पाटील कुटुंबियांना शेकापचे सरचिटणीस आमदार जयंत पाटील यांनी सांगोल्यातील शेकापचे नेते डॉक्टर अनिकेत देशमुख आणि बाबासाहेब देशमुख यांच्यासह भेटून चर्चा केली होती. डॉक्टर अनिकेत देशमुख यांचे नाव खासदार रणजितसिंह निंबाळकर यांच्या विरोधात पर्यायी उमेदवार म्हणून पुढे आले होते. धैर्यशील मोहिते पाटील यांनाही भाजपची साथ सोडून राष्ट्रवादी sharad pawar गटाची तुतारी वाजवण्याचा प्रस्ताव आला होता. दुसरीकडे धनगर समाजाच्या मतपेढीचा विचार करून महाविकास आघाडीकडून रासपचे नेते महादेव जानकर यांच्या नावाची चर्चा सुरू होती, परंतु त्यांनी महायुतीत जाण्याचा निर्णय घेतला. इकडे धैर्यशील मोहिते पाटील यांनी गावभेटी थांबवून संभाव्य बंड मागे घेतल्याचे दिसत आहे. गाव भेटी दरम्यान शिखर शिंगणापुरात महादेव मंदिरात ज्या दर्शनाला गेले त्यावेळेला धैर्यशील मोहिते पाटील यांच्या समेत रामराजे निंबाळकर यांचे पुत्र अनिकेत निंबाळकर देखील होते. त्यांची महादेव मंदिरातील भेट योगायोगानं झाल्याचा दावा उभय नेत्यांनी केला असला तरी त्यांनी येत्या 12 फेब्रुवारी सॉरी माफ करा त्यांनी येत्या 12 एप्रिलपर्यंत भूमिका स्पष्ट करणार असल्याचं जाहीर केलं होतं. त्यामुळं गूढ कायम असतानाच अखेर धैर्यशील मोहिते पाटील यांनी तलवार म्यान केल्याचे तसंच रामराजे निंबाळकर यांचीही भाजपाला सहकार्य करण्याची मानसिकता तयार झाल्याचे आता सांगितले जाऊ लागले आहे. खरं खोटं. मोहिते पाटील यांना उमेदवारी डावलल्यामुळे नाराजी स्वाभाविक आहे, पण त्यांचे अचानक शांत होणे हा त्यांच्या कार्यकर्त्यासाठी मोठा धक्का आहे. मोहिते पाटील यांनी sharad pawar यांची तुतारी हाती घ्यावी आणि ती वाजवावी असा कार्यकर्त्यांचा दबाव आणि रेटा अजूनही आहे. भाजपावर असलेला संताप देखील ते व्यक्त करीत आहेत. मोहिते पाटील यांनी गावभेट सुरू केल्यानंतर कार्यकर्ते जाम खुश झाले होते. आता मात्र अचानक मोहिते पाटील हे शांत बसले आहेत. अर्थात त्यांनी एकदाही बंडाची भाषा केलेली नव्हती. कार्यकर्ते मात्र आक्रमकपणे व्यक्त होत होते, तुतारी वाजवत होते.
भाजपच्या विरोधी असलेले लोक देखील मोहिते पाटील यांच्या हाती तुतारी पाहू इच्छित होते. आता मात्र त्यांना एकच प्रश्न पडला आहे, लोक म्हणताहेत वाजवा की तुतारी, पण अचानक नेते का बसलेत घरी? मोहिते पाटील यांच्या या अचानक शांत होण्यामागं काय कारण असावं असं तुम्हाला वाटतं? कृपया कॉमेंट बॉक्समध्ये आपले मत मांडा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ता करा. जाता जाता एक लाईक जरूर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.